मित्रांनो, जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची न्यूज तर आता तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचली असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे भारतीय नागरिक या हल्ल्यामध्ये बळी पडले ते कुठल्या कुठल्या राज्यातील होते किंवा त्यांची जात बघून मारलं की धर्म बघून मारलं या सर्वांच्यावर चर्चा न करता या आतंकवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम हेच ठिकाण हल्ल्यासाठी का निवडलं आणि त्याची तारीख बावीस एप्रिलच का निवडली हे बघणार आहोत. ये मुस्लिम नहीं है, इसको मार दो आणि तुमको नहीं मारेंगे, तुमको जिंदा छोड रहे, जाके मोदी को बताओ, हे असे उकसवणारे स्टेटमेंट्स आतंकवादी का देऊ लागलेत? आतापर्यंत फक्त मिलिटरी आणि सी आर पी एफच्या जवानांवर किंवा त्यांच्या बेस कॅम्पवर हल्ला करणाऱ्या आतंकवाद्यांनी आता काश्मीरमध्ये फिरायला आलेल्या पर्यटकांवर हल्ला का केला? भारताशी मैदानात समोरासमोर युद्ध लढायची आपली लायकी नाही आणि असं झालं तर भारतासमोर आपला निभाव अजिबातच लागणार नाही हे माहिती असून सुद्धा पाकिस्तान अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले करून भारताला युद्धासाठी का उकसवत आहे? यामागे कुठलं आंतरराष्ट्रीय राजकारण आहे की पाकिस्तानला भारताचं अंतर्गत राजकारण ढवळून काढायचं आहे? काय आहे पाकिस्तानची bleed India with thousand cut policy? हे सगळं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. सगळ्यात पहिला चर्चा करूया ते म्हणजे आतंकवाद्यांनी हल्ल्यासाठी पहलगामचीच निवड का केली आणि त्यासाठी त्यांनी बावीस एप्रिल हीच तारीख का निवडली. जर तुम्ही पहलगामचा नकाशा बघितला तर श्रीनगरच्या डाव्या बाजूला तुम्हाला पहलगाम दिसेल. या पहलगामपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे बैसरान नावाचं एक टुरिस्ट स्पॉट. हा स्पॉट इतका सुंदर व रम्य आहे की संपूर्ण जगामध्ये याला भारताचं मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं. हा स्पॉट पूर्णपणे बर्फाच्छादित डोंगर आणि जंगल यांनी वेढलेला आहे. इतक्या खासियत असल्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेलेला प्रत्येक टुरिस्ट या स्पॉटला नक्की भेट देतो, म्हणून इथे कायमच गर्दी असते. आता तुम्हीच विचार करा, एक अशी जागा जिथे जास्त गर्दी असते, जिथे हल्ला केल्यानंतर लगेच जंगलात पळून जाऊन लपता येऊ शकतं आणि अशी जागा जी संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे, अशा ठिकाणी आतंकवाद्यांनी हल्ला करून जास्तीत जास्त लोकांना मारून यशस्वीरित्या जंगलात पळून गेल्यामुळे या हल्ल्याची बातमी संपूर्ण जगभर झाली. दुसरी गोष्ट म्हणजे हिंदू समाजासाठी अत्यंत पवित्र समजली जाणारी अमरनाथ यात्रा ही या पहलगाममधूनच चालू होते. यामुळे आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला करून एकाच दगडात अनेक पक्षी मारले आहेत. आता हा हल्ला बावीस एप्रिललाच का केला गेला तर याला कारण म्हणजे अमेरिकेचे सध्याचे उपराष्ट्रपती असलेले जे डी व्हॅन्स यांचा भारत दौरा. आता हा जे डी व्हॅन्स म्हणजे काय साधासुद्धा व्यक्ती नाही आहे. अमेरिकेचा राष्ट्रपती हा जगातला सगळ्यात पॉवरफुल नेता असतो, तर सेकंड मोस्ट पॉवरफुल नेता हा अमेरिकेचाच उपराष्ट्रपती असतो. म्हणजे आत्ताच्या घडीला हा जे डी व्हॅन्स जगातला सेकंड मोस्ट पॉवरफुल व्यक्ती आहे. आणि एवढी पॉवरफुल व्यक्ती ज्यावेळी एखाद्या देशाच्या दौऱ्यावर असते त्यावेळी संपूर्ण जगाचा मीडिया त्यांचा तो दौरा कव्हर करत असते. सध्या हेच जे डी व्हॅन्स भारताच्या चार दिवसीय दौऱ्यावर आहेत आणि बावीस एप्रिल या दिवशी सकाळी जयपूरमध्ये त्यांचं आगमन झालं.
त्यांच्या भारत दौऱ्यावर आलेल्या दुसऱ्याच दिवशी आतंकवाद्यांनी पहलगाम सारख्या जगप्रसिद्ध टुरिस्ट स्पॉटवर आतंकवादी हमला करून अठ्ठावीस निर्दोष भारतीय नागरिकांना मारून संपूर्ण जगाचं लक्ष या घटनेकडे ओढून घेतलं. अमिताभ बच्चन यांच्या सरकार पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, जान लेना गुनाह है पर सही समय पे जान लेना राजनीती. या डायलॉगप्रमाणेच पाकिस्तानच्या या आतंकवाद्यांनी पूर्ण प्लॅनिंग करून तयारीनिशी परफेक्ट टायमिंग साधून पहलगामवर हल्ला केला. आता स्वतःची लायकी माहिती असूनही अशा प्रकारचे भ्याड आतंकवादी हल्ले करून पाकिस्तान भारताला युद्धासाठी का उकसवत आहे ते बघूया. गेल्या काही वर्षांपासून पाकिस्तान भिकेला लागला हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यांच्या देशात महागाई चरमसीमेवर आहे. सामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालंय. पाकिस्तानला कायम कटोरा घेऊन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे I am F आणि वर्ल्ड बँकेकडे पैशासाठी भीक मागावी लागत असते. पण अलीकडे ते पैसेही त्यांना हवे तेवढे आणि हव्या त्या वेळेला मिळत नाहीयेत. आणि जी पण थोडी बहुत भीक मिळते ते सामान्य जनतेच्या कामासाठी न वापरता त्यांच्या मिलिटरीचे सर्व उच्चपदस्थ अधिकारी ते पैसे खाऊन टाकतात. ज्या आतंकवाद्यांना पाकिस्तान सरकार आत्तापर्यंत पोसत आलाय तेच आतंकवादी आता पाकिस्तानच्या आर्मीवर हल्ला करून आणि तिथल्या मस्जिदींवर बॉम्ब टाकून त्यांच्याच नागरिकांना मारत आहेत. पाकिस्तानचा फेमस लीडर आणि एकेकाळचा फेमस बॉलर असलेल्या इम्रान खानला आत्ताच्या पाकिस्तान सरकारने जेलमध्ये टाकले आणि इकडे बलुचिस्तान या भागात तिथल्या लोकल लोकांनी पाकिस्तान सरकारविरुद्ध बंड पुकारले. या अशा अनेक कारणांमुळे सामान्य पाकिस्तानी जनतेमध्ये सरकारविरुद्ध प्रचंड राग वाढत आहे आणि हा राग शांत करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे भारताविरुद्ध एक छोटंसं युद्ध. कारण भारताविरुद्ध काहीही करायचं असल्यास पाकिस्तानची जनता तिथले सगळे प्रॉब्लेम्स विसरून पाकिस्तानी आर्मीच्या मागे उभे राहते, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. ये मुसलमान नहीं है, इसको मार दो असं म्हणून पहलगाममधल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून मुस्लिम नसणाऱ्या सर्वांना आतंकवाद्यांनी मारलं और तुमको नहीं मारेंगे, तुमको जिंदा छोड रहे, जाके मोदी को बताओ असं आतंकवादी उघड उघडपणे म्हणत आहेत. यावरून समजतं की हे आतंकवादी भारताला उकसवून युद्ध करण्यासाठी भाग पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आत्तापर्यंत मिलिटरी आणि सी आर पी एफच्या बेस कॅम्पवर हल्ला करणाऱ्या आतंकवाद्यांनी यावेळी सामान्य पर्यटकांना का लक्ष्य केलं? याचं उत्तर म्हणजे काश्मीरमध्ये गेल्या तीन चार वर्षात वाढलेली पर्यटकांची संख्या. आर्टिकल तीनशे सत्तर रद्द झाल्यापासून काश्मीरमध्ये भारतीय तसेच आंतरराष्ट्रीय पर्यटकांची संख्या दरवर्षी वाढत चालली आहे आणि यामुळे जम्मू काश्मीरच्या इकॉनॉमीला खूप फायदा होत होता. या पर्यटकांमुळे काश्मीरमधल्या युवकांना रोजगार प्राप्त होत होता आणि यामुळे काश्मीरची जनता खुश होती. पण पाकिस्तानला नेमकं हेच नको आहे आणि म्हणून आतंकवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य करून एक असा छुपा संदेश द्यायचा प्रयत्न केला की तुम्ही जर काश्मीरमध्ये याल तर कधीही आम्ही तुमच्यावर हल्ला करून तुम्हाला मारू शकू. यामुळे फक्त भारतातीलच नाही तर संपूर्ण जगातले पर्यटक काश्मीरला फिरायला यायच्या आधी किमान दहा तरी विचार करतील आणि यामुळे पर्यटन व्यवसाय कोसळेल.
आणि परत काश्मीरी युवक बेरोजगार होतील आणि ते पुन्हा धर्मांध लोकांच्या नादी लागून हातात दगड घेऊन रस्त्यावर उतरून कायम काश्मीर पेटता ठेवतील अशी अपेक्षा पाकिस्तानला आहे. आता प्रश्न राहतो की आतंकवाद्यांनी फक्त हिंदू धर्माच्या लोकांनाच का मारलं? तर याच्या मागे पाकिस्तान सरकारची bleed India with thousand cut policy आहे. आता याचा अर्थ असा की पाकिस्तानला हे माहिती आहे की समोर समोर लढून ते भारताबरोबर कधीच जिंकू शकत नाहीत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आत्तापर्यंत चार वेळा त्यांनी तसा प्रयत्न करून बघितला आणि प्रत्येक वेळी ते भारताकडून हरलेत. यामुळे समोर समोर न लढता भारताला एकाच वेळी अनेक छोट्या छोट्या जखमा देऊन त्यांची जखम भळभळत ठेवण्याची पॉलिसी म्हणजे ही bleed India with thousand cut policy आहे. वरील युद्धांमधून शिकून पाकिस्तानने भारताबरोबर समोर समोर युद्ध न करता अशा प्रकारचे आतंकवादी हल्ले करून हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये भांडणे लावून भारतीय समाजामध्ये दंगली घडवून आणण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये असं धर्म विचारून हिंदू धर्माच्या लोकांनाच मारण्यामागे पाकिस्तानचा हाच डाव आहे, ज्याला आपण सर्व भारतीयांनी अजिबात बळी न पडता आपल्या एकात्मतेचं जतन करून या संकटाला सामोरे गेलं पाहिजे आणि पाकिस्तानचा हा डाव हाणून पाडला पाहिजे. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि भारताचे गृहमंत्री श्री अमित शाह यांचा ट्रॅक रेकॉर्ड बघता एका गोष्टीची मात्र शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या काळात लवकरच पहलगाममधल्या या हल्ल्याचा मिलिटरली, पॉलिटिकली किंवा डिप्लोमॅटिकली बदला आपलं सरकार हे नक्कीच घेईल. तुम्ही मोदी समर्थक असाल किंवा विरोधक असाल, भाजपला मतदान करत असाल किंवा काँग्रेसला करत असाल, या गोष्टी आता महत्त्वाच्या नाही आहेत. आता या संकटाच्या काळात भारत सरकार पाकिस्तान विरुद्ध जी पण कारवाई करायचा निर्णय घेईल त्या निर्णयाला एक कर्तव्यदक्ष भारतीय नागरिक म्हणून सपोर्ट करणं गरजेचं आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि या आतंकवादी हल्ल्यावर तुमची जी पण मते किंवा तुमच्या ज्या पण प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.